WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
सातवे येथे आळोबानाथ पालखी सोहळा उत्साहात संपन्न. सातवे तालुका पन्हाळा येथे आळोबानाथ वर्धापन दिनानिमित्त भव्य पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. आळोबाच्या नावानं चांगभलं च्या घोषात संत ज्ञानेश्वर माऊली, आळोबानाथ आणि संत सेवागिरी महाराजांच्या पालखी सोहळ्यास प्रारंभ झाला. या पालखी मिरवणुकीत घोडे, रथ, उंट यांचा समावेश होता. त्यामुळे सोहळ्याला विशेष आकर्षण प्राप्त झाले. यावेळी आटपाडी जिल्हा सांगली येथून तब्बल शंभर जणांचे पारंपरिक पथक सहभागी झाले होते. तसेच सेवागिरी महाराज पथकाचे प्रमुख जाधव महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली सोहळा पार पडला. प्रमुख मार्गावरून पाच ते सहा तास दिंडी सोहळ्याची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या दिंडी सोहळ्यात केंद्रीय प्राथमिक जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थी, शिशुविहार शाळेचे पथक, कुंभोज येथील लेझीम पथक, श्री आळोबानाथ भजनी मंडळ, बालभावसरिता वाद्यवृंद, श्रीराम वारकरी शिक्षण संस्था आरेवाडी कराड आणि विविध महिला मंडळ पथके सहभागी झाली होती. सोहळ्याची सांगता पुंडलिक देवकर महाराज यांच्या कालाकीर्तनाने झाली. यावेळी यशस्वी फाउंडेशनच्या अध्यक्षा विनिता जयंत पाटील, डॉक्टर जयंत पाटील, डॉक्टर स्वाती पाटील, आमदार डॉक्टर विनय कोरे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते व माजी खासदार राजू शेट्टी यांनी भेट देऊन दर्शन घेतले. दुपारी एक वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्र बोरपाडळे तसेच सातवे पथक यांच्या वतीने पाणी शुद्धीकरण महाप्रसादाचे नमुने व रुग्णांच्या वरती उपचार करण्यात आले. यावेळी महाप्रसादाचा दहा ते पंधरा हजार भक्तांनी लाभ घेतला. या सोहळ्यामुळे संपूर्ण गाव भक्तिरसात न्हावून निघाले. आयोजकांच्या उत्कृष्ट नियोजनामुळे कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. वारणा न्यूजसाठी कुमारी डॉक्टर ब्रह्मानंदिनी पाटील, आरळे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.